हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजेच किट्टूज मम्मा या यूट्यूब चॅनलवरती. तर माझा इव्हनिंगचा रुटीन तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, तर त्या संदर्भातच हा व्हिडिओ आहे. इव्हनिंग टू नाईट क्लिनिंग वगैरेचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. त्यासोबतच सगळा पसारा देखील आवरायचा होता आणि कट्टा देखील किचनचा क्लीन करून व्यवस्थित धुवून ठेवायचं होतं. त्यामुळे सगळ्या कट्ट्यावरचे व्यवस्थित भांडे वगैरे रॅकला लावून घेतले, तर घाण होणार होतं म्हणून अगोदरच सगळं क्लीन केलं, म्हणजे भांडे वगैरे व्यवस्थित रॅकला लावून ठेवले. त्यानंतर ना सगळं थर्मास वगैरे बॅगमध्ये टाकलं, थर्मासचे भांडे वगैरे ठेवले. त्यानंतर ना तुम्हाला मला हा क्लिनिंगचा व्हिडिओ देखील पोस्ट करायचा होता, त्यामुळे माझं क्लिनिंग वगैरे आणि माझं किचन ऑर्गनाईज कसं ठेवते, व्यवस्थित कसं ठेवते आणि स्वयंपाकच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे, तर तो नक्कीच शेवटपर्यंत तुम्ही पहा. तर चला, अगोदर सगळं व्यवस्थित खाली ठेवून घेतलं, म्हणजे कट्टा धुवायचा होता म्हणून सगळं खाली ठेवलं, त्यामुळे व्यवस्थित ते घाण देखील होणार नाही. त्यामुळे अगोदर मिक्सर जो होता तो पुसून घेतला, तो ओल्याच कपड्याने अगोदर पुसून घ्यायचा, त्यामुळे तो घाण देखील बनत नाही. त्यानंतर नाही व्यवस्थित मला कट्ट्यावरती सगळं तेलकट झालं होतं म्हणून सगळं पाणी टाकून अगोदर स्वच्छ धुवून घेतलं. तर गॅस देखील मला घासायचं होतं. गॅस म्हणजे मी नियमित वगैरे घासत नाही, तो ओल्या कपड्याने पुसून घेते, पण असं आठवड्यातून एकदा किंवा चार दिवसातून एकदा असं घासलं की स्वच्छ देखील होतं. त्यामुळे अगोदर कट्टाना व्यवस्थित क्लीन करून घेतलं, त्याला साबण वगैरे लावून धुवून घासून घेतला. त्यानंतर गॅस देखील घासून घेतला. कट्ट्याच्या वरती जी खिडकी होती ना ती देखील म्हणजे घाण होते सारखं, म्हणजे आम्ही जिथे राहतो ना तिथं खूप धुराळा देखील येतो, म्हणून त्यामुळे अगोदर व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं होतं. तर व्यवस्थित अगोदर सगळं गॅस देखील घासून घेतला आहे. तुम्ही बघू शकता की साबण जे असतं ना ते अगोदर घ्यायचं आणि ते गॅस देखील स्वच्छ करून घ्यायचं, त्यामुळे ते घाण देखील बनत नाही. त्यामुळे जी भिंत देखील घासून घेतली होती ना त्याला देखील पाणी मारून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. पाणी टाकून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे ते नंतर ना कपड्याने देखील आपल्याला पुसता येईल, त्यामुळे नंतर पाणी देखील काढून घ्यायचं. आणि अशी माझी क्लिनिंग होतच असते नेहमी, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा देखील ही क्लिनिंग होत असते माझी. तुम्ही देखील नक्कीच करू शकता. आपलं कट्टा अजून गॅस स्वच्छ, त्यामुळे सगळं व्यवस्थित करून घेतलं. आणि हो, कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नाही त्याने देखील नक्कीच सबस्क्राईब करा. किट्टूज मम्मा हा, आणि मी अगोदर माझं किट्टूज ऑफिशियल वर्ल्ड होतं, पण आता याला मी किट्टूज मम्मा असं नाव देखील दिलं आहे. तर तुम्ही लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा यूट्यूबवरती आणि इन्स्टाला देखील आय डीला फॉलो करू शकता प्लीज.
त्यानंतर जे भांडे वगैरे पडले होते ना ते स्वच्छ करून घेतले. जे साईचं पातेलं असतं ना त्याला चाकूनच जी साई असते ना कडेची काढून घ्यायची, म्हणजे ते नंतर घाण घासणीला देखील लागणार नाही. आणि इकडे बघा माझं बाळ कसं आतमध्ये लोटबोट करत होतं. जे मला स्वयंपाकाला लागतं ना त्याचं देखील पाण्याचा कॅन मी भरून ठेवला, घासून ठेवते. तर त्या अगोदर व्यवस्थित स्वच्छ घासून घ्यायचं आणि त्यानंतर तो धुवून ठेवते, म्हणजे त्यात पाणी देखील राहतं आणि मला स्वयंपाकाला तेच पाणी लागतं. त्यानंतर मेन म्हणजे क्लिनिंगची आपण बेसिंगची करायची, म्हणजे त्यातून जे घाण असतो ना ते आपल्याला वास देखील येऊ शकतो. त्यामुळे ना अगोदर स्वच्छ भांडी नंतर घासल्यानंतर ना बेसिंग देखील स्वच्छ करून अजून ती जी आपण भांड्याची घासणी असते ते देखील स्वच्छ ठेवून द्यायची, म्हणजे जेणेकरून नंतर ना आपण भांडी घासताना तो वास देखील भांड्याला लागणार नाही. आणि आपण जे नळांना हात देखील लावतो ना ते देखील घासणीने घासून ठेवायचे नियमित रोज. त्यामुळे ती चिकट देखील बनत नसतात आणि ते छान देखील वाटतं आपल्याला स्वच्छ म्हणून. त्यामुळे ही रोज नेहमीची क्लीनिंग तर एवढी माझी असतेच रोजची. पण त्यानंतर नाही कट्टा देखील स्वच्छ करून ठेवला इकडे. तर भांडी नितळतच होती म्हणून त्यानंतर ना अगोदर मेन म्हणजे चार वाजताचं झाडून मला काढावंच लागतं. ज्या लाडू ना इकडे तिकडे करून ना सगळंच घरामध्ये पसारा करून ठेवते, ते देखील आवरून होतं आणि झाडू मारून देखील होतं. त्यामुळे चार वाजता मला झाडावंच लागतं दोन टाईम. त्यामुळे नंतर ना देवाला दिवा उदबत्ती करणं, तर हे तर माझा रेग्युलरमधला मेन पार्ट आहे. देवाला जरी उदबत्ती लावली ना घरात प्रसन्न देखील वाटतं, ते धुराने देखील छान वाटतं. त्यामुळे उदबत्ती अजून देवाला अजून तुळशीला माझी असतेच. त्यामध्ये लाडू देखील आतमध्ये देवाला येतेच. माझ्याकडे काही इतकी जास्तीत जास्त देव नाहीत, पण जे आहेत जे विठ्ठल रुक्मिणी आणि यानंतर ना गणपती जो आहे ना हॉलमध्ये आणि शिवाजी महाराजांचा देखील फोटो आहे, त्यांना देखील मी उदबत्ती फिरवते. आणि त्यानंतर मी एक तुळस देखील लावली आहे घरात, त्याला देखील मी उदबत्ती लावून घेते. त्यानंतर ना ड्रायफ्रूट आणले होते ना ते देखील मला भरून ठेवायचे होते, जे लाडूला लागतात नेहमी खायला. त्यामुळे ते व्यवस्थित लास्ट टाईम मी स्टोरेज बॉक्स दाखवले होते ना त्यामध्येच मला ड्रायफ्रूट टाकायचे होते, तर त्यासाठीच मी ऑनलाईन ती स्टोरेज बॉक्स देखील मागवली होती. तर इकडे बघताय ना तुम्ही लाडूचा हात कसा लगेच ड्रायफ्रूटसाठी येतोय, ते प्रचंड आवडतात. त्यानंतर मग काळे मनुके देखील आणले होते आम्ही खाण्यासाठी, ते देखील बॉक्समध्ये का डब्यामध्ये काढून ठेवले, जेणेकरून जे खाताना खायला हाताला लवकर येतील आणि समोर असतील तर खाण्यासाठी लक्षात देखील राहतील. नाही तर आम्ही फुटाणे देखील आणतो खाण्यासाठी, म्हणजे छान देखील लागतात त्यामुळे. आणि लाडू देखील आवडीने सगळं खातात. तर मी मेथी देखील घरामध्ये आणून ठेवते, म्हणजे की रात्री भिजवून आपण सकाळी खाल्लो ना ती शरीरासाठी छान देखील असते, म्हणून मेथी देखील माझ्याकडे असतेच. त्यानंतर ना हा फ्रीज ना माझा नेहमी वरचं असतं ना ते सगळं घाण असतं ठेवतं ते. मी असं क्लीन करून ठेवलं तर हा घाणच होतं, कशामुळे होतं कळतच नाही. त्यानंतर हे देखील मला आवरायचं होतं, त्यामुळं सगळं आवरून घेतलं. अगोदर फ्रीजवरल्या कपड्यांना वरचं पुसून देखील घेतलं. ते मी मनी प्लांट देखील फ्रीजवरती छान लावले आणि त्याची ग्रोथ देखील छानच होती. त्यानंतर ना व्यवस्थित सगळं पुसून घेतलं आणि जे ड्रायफ्रूटचे डबे वगैरे असतात ते मी फ्रीजवरतीच ठेवून देते, त्यामुळे ना लवकर हातात देखील येतात आणि लक्षात देखील राहतं खाण्यासाठी ह्यांना. आणि लाडू तर आवडीने मागते दिसल्यामुळे मी वरतीच ठेवून ठेवते बडीशोपचे डबे आणि ड्रायफ्रूटचे डबे. नंतर व्यवस्थित सगळं क्लीन केलं, ठेवून दिलं. आणि नंतर ह्या सगळ्याच्या नादात माझं दूधच तापवायचं राहिलं होतं. दुधाची वरची साय काढली आणि दूध तापवायला ठेवून दिलं. मी जी दुधावरती साय येते ना ती रोजच साठवून ठेवते, म्हणून ह्या साईचं मी तूप देखील बनवलं होतं. लास्ट टाईम व्हिडिओ देखील टाकलं होतं. त्यानंतर मला रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती, म्हणून अगोदर डाळ भाताचा कुकर लावून घेतला. अगोदर डाळ आणि नंतर ना भात देखील लावून घेतला. ते कुकरला लावून घेतलं. डाळ तर नेहमी रा रात्रीच्या जेवणात लाडूला लागतेच, त्यामुळे डाळ अजून भात हा मेनू असतोच आमच्या इकडे. कुकर तेवढा लावून घेतला. त्यानंतर जी भांडी होती ना ती देखील मी लावून दिली. म्हणजे स्वयंपाक करताना ह्यावरती जे पीठ वगैरे आहे ना ते उडणार नाही, त्यामुळे अगोदर भांडी लावून घेतली. आणि इकडं मला रात्रीच्या जेवणात बनवायची ती मेथीची भाजी, त्यासाठी अगोदर मेथी अगोदर स्वच्छ धुवून घेतली. ती जर नितळायला ठेवली ना म्हणजे भाजी करता वेळेस ना त्याच्यात पाणी देखील राहणार नाही, त्यामुळे ना मेथी अगोदर स्वच्छ धुवून नितळायला ठेवते मी. धुतली स्वच्छ आणि नितळायला देखील ठेवून दिली. आज रात्रीचा मेनू होता मेथीची भाजी भाकरी. त्यानंतर एक आम्हाला पातळ आमटी देखील लागते, त्यामुळे आणि आज मी मुगाच्या डाळीची मेथीची भाजी बनवणार होते, म्हणून अगोदर मूग भिजायला ठेवलं डाळ, म्हणजे जी भाजी टायमापर्यंत भिजेल देखील आणि भाजी शिजेल देखील लवकर. त्यानंतर ना इकडे कुकर लावलाच होता तर म्हणून इकडे कपड्याची घड्या करून ठेवायच्या होत्या. अगोदर घड्याच्या क कपड्यांच्या घड्या केल्या. कपडे घडी केले तरी सारख्या याच्या कपड्यांच्या घड्या लाडून सगळे विस्कटून टाकतात, त्यामुळे मला सारखंच कपडे वगैरे घडी करावं लागतात. तिकडे बघताय खुर्चीवरती व्यवस्थित घडी करून ठेवलेले लाडूने सगळे विस्कटले होते, त्यामुळे ह्यांचे देखील ऑफिसचे कपडे घडी करून ठेवले धुतल्यानंतर आणि हिचे देखील कपड्याच्या घड्या करून ठेवल्या.
ते सगळं झालं तेवढ्यात ना इकडे मेथीची भाजीसाठी ना अगोदर मिरची आणि लसूण छे ठेसून घ्यायचे होते. तर अगोदर ते भांड्यामध्ये बारीक वाटून घेतलं. मी इथंच मला चारच दोनच मिरच्या लागणार होत्या म्हणून त्यातच मी वाटून घेतलं. त्यानंतर ना ते सगळं तेलामध्ये टाकून दिलं आणि वरतून ना मेथीची भाजी देखील टाकून दिली. रात मेथीची भाजी गरम म्हणजे खालचा गॅस जर मोठा असेल ना तर भाजीचा कलर देखील चेंज होत नाही. त्यामुळे ना भाजी टाकल्यावरती गॅस थोडा मीडियमच ठेवायचा, त्यामुळे भाजीचा कलर देखील बदलत नाही. आणि नंतर ना मेथीच्या भाजीमध्ये मूग डाळ देखील घालून घेतली, ती व्यवस्थित परतून घेतली. मीठ देखील घातलं होतं मी लगेच, त्यामध्ये म्हणजे ते भाजीत शिजून देखील जाईल. कूट देखील घालून घेतलं. भाजी प बऱ्यापैकी शिजत आली ती. त्यानंतर कूट घातलं आणि भाजी परतून घेतली. त्यानंतर मी म्हणले होते ना रात टोमॅटोची आमटी देखील मला करायची होती, त्यासाठी ना टोमॅटो घेतले आणि बारीक चिरून देखील ठेवले. इकडे भाजी शिजत होती त्यावर मी आमटीची देखील तयारी करून घेतली. टोमॅटो बारीक कट करून घेतले. भाजी शिजल्यावरती टोमॅटोसाठी पातेलं ठेवून मी आमटी देखील करणार होते. त्यामुळे नंतर त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्ता आणि लसूण देखील घालून घेतले. आणि जे आपण टोमॅटो चिरायला ठेव घेतले होते ना ते देखील त्यात टाकून घेतले. आणि त्यानंतर वरण असताना त्याचेच अगोदर वाटून बारीक म्हणजे घोसळून घ्यायचं. त्यानंतर त्यात हळद, लाल तिखट आणि जी डाळ होती ना ती देखील घालून घ्यायची. आणि वरतून भरपूर सारं कोथिंबीर घातल्यानं भाजीला छान टेस्ट येते. आणि रात्री आमच्या इकडे ना मेन म्हणजे भाकरी असतेच. रात्री एक टाईम तरी भाकरी आमच्या इकडे. सकाळी ह्यांच्या टिफिनसाठी चपाती लागते म्हणून रात्री भाकरीच करावी लागते. भाकरी देखील बनवून घेतली. आणि तुम्ही नक्कीच माझ्या इन्स्टा I Dila follow करा, विसरू नका. आणि सबस्क्राईब देखील माझ्या चॅनलवरती नक्कीच करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहायला तुम्हाला आवडत असतील तर कॉमेंट देखील करा आणि मी नक्कीच अशा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे देखील व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेल. आज थोडा चेंज म्हणून रेसिपीचा व्हिडिओ नंतरनाच मी क्लिनिंगचा आणि डे माझ्या रुटीनमधला इव्हनिंग टू नाईटच्या रुटीनचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. प्लीज याला भरभरून प्रतिसाद द्या.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणाची संपूर्ण तयारी झाली, तर त्यासाठी मी अगोदर बीट घेतलं होतं. बीटच्या अगोदर मी साल काढून घेते, कारण नंतर बीट खाण्यासाठी छान लागत नाही सालीसोबत, त्यामुळे बीट अजून गाजर व्यवस्थित घेतले. आणि त्यानंतर ककडी देखील मी बनवली. आज रात्रीचा मेनू होता टोमॅटोची आमटी, मेथीची भाजी. जेवण वगैरे केलं. त्यानंतर आणखीन एकदा किचनची क्लिनिंग, म्हणजे ते म्हणजे रात्रीचं जेवण स्वयंपाक बनवल्यानंतरचं व्यवस्थित सगळं गॅस आणि कट्टा देखील पुसून घेतला, जेणेकरून मला सकाळी ना स्वयंपाकाला घाई होणार नाही. त्यानंतर ना रात्रीचं सगळं झाडून घेतलं किचन जेवल्यानंतरचं. त्यानंतर आणि आणखी नंतर ना रात्रीची भांडी देखील घासून ठेवली. मी रात्रीच भांडी घासून ठेवते, म्हणजे ना मला मिस्टरांना सकाळ सकाळी टिफिन द्यायचा असतो, तर त्यामुळे ना काही घाई घाई होऊ नये यासाठी मी रात्रीच भांडी देखील स्वच्छ घासून ठेवते. ती देखील भांडी वगैरे घासून घेतली आणि नंतर ना आणखीन एकदा रात्रीचं बेसिन स्वच्छ घासून ठेवते. त्यानंतर ना सगळं व्यवस्थित स्वच्छ ठेवलं ना मला देखील छान वाटतं. आणि सकाळी ना उठल्यावरती जो राडा असतो ना ते देखील किचनवरती जास्तीचा दिसत नाही. जेवण वगैरे केलं आणि आमच्या इथं थोडं स्पेस आहे बाहेर, तर आम्ही चक्कर मारण्यासाठी आलो. जेवल्यावर नंतर हिचं बघा इथं कसं सुरू होतं, हाय बोल बाय बोल बनवत होती तरी करत नव्हती.
बाय करजो, बाय. बाय. बाय.
त्यानंतर फायनली आम्ही बाय बाय केलं, गुड नाईट म्हणलं आणि झोपी गेलो. Bye bye, thanks for watching.